नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कॉर्नची भजी, म्हणजेच मक्याच्या दाण्याची भजी. ही खायला एकदम क्रिस्पी लागतं आणि करायला तर एकदमच सोपे आहे. झटपट बनवून तयार होतात. अगदी 5 ते 10 मिनिटात तुमची ही भजी तयार होतात. चला तर मग बघूया बनवायची कशी ते. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मी इथे आता कॉर्न भजी बनवण्यासाठी एक वाटी कॉर्न्स घेतलेले आहे. ते मी थोडे ओबडधोबड दळून घेतलेले आहे, पूर्ण बारीक नाही करायचं. त्यानंतर इथे मी आता छोटे 2 कांदे जे उभे कापलेले आहे ते घेतलेले आहे. त्यानंतर कढीपत्ता थोडासा बारीक चिरून घेतला आहे, टेस्ट खूप छान येते कढीपत्त्याने. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घातलेली आहे. त्यानंतर आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत यामध्ये. आणि हे त्यानंतर आपण इथे आता आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. ती टाकल्यानंतर आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जो आपण कांदा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते मॉइश्चर सोडायला चालू होतं. त्यामुळे आपल्याला पाण्याची गरज लागत नाही हे पीठ मळण्यासाठी. तर हे बघा, आता हे मॉइश्चर सोडायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये आता मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे 2 चमचे, ज्यामुळे आपले भजे एकदम कुरकुरीत होतात. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि मी आता इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. तर बेसन पीठ थोडंच टाकायचं आहे, जेवढं बेसन पीठ लागतं तेवढंच लागतं टाकायचं आहे. एकाच वेळेस सगळं बेसन पीठ टाकायचं नाही. तर आता मसाले ॲड करूया. त्यामध्ये मी धना पावडर, हळद, लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपले कॉर्न्स आहे, पीठ बाकीचं घातलेलं आहे, मसाले वगैरे ते व्यवस्थित मिक्स होतं. कॉर्न्सला मसाले वगैरे लागतात, एकजीव होतं व्यवस्थित. म्हणजे याचे भजे खूप छान लागतात जर तुम्ही अशा प्रकारे मळून घेतलं तर. व्यवस्थित मळायचं आहे. इथे जर तुम्हाला वाटलं की बेसन पीठ कमी पडलं आहे तर तुम्ही एक्स्ट्राचं ॲड करू शकता. इथे मला कमी वाटतंय तर मी थोडंसं ॲड करून घेतलं आहे. परत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी सकट कॉर्न नाही घातलेले आहे, तर मी ते थोडे स्मॅश करून घेतले आहे, कारण आपण जर पूर्ण कॉर्न घातले त्यामध्ये तर ते तळताना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं ते भरडून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे आता हा गोळा तयार झाला आहे. चला तर मग आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे ऑइल गरम केलेलं आहे आणि त्या गरम केलेल्या ऑइलमध्ये आता मी हे भजे काढत आहे. तुम्हाला जेवढे आकार आवडत असेल छोटे मोठे त्याप्रमाणे तुम्ही हे काढून घ्या. त्यानंतर पहिल्यांदा तेल व्यवस्थित कडकडीत तापून द्यायचं आहे. जेव्हा भजे तुमचे काढून होतील त्यावेळेस जो गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी करायची आहे. त्यानंतर कमी फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं हे व्यवस्थित तळून द्यायचे आहे.
हे बघा, त्यानंतर जेव्हा आपण तुम्ही तळायला टाकतात भजी, लगेच उलटायचे नाही आहे. 1 ते 1.5 मिनटं ते व्यवस्थित एका साईडने परतून द्यायचे आहे. हे बघा, व्यवस्थित एक साईड परतली आहे. आता आपण दुसरी साईड परतायला ठेवलेली आहे. त्यानंतर हे बघा, याचं टेक्स्चर चेंज होतं, मस्त असे लाल झालेले आहे, कुरकुरीत दिसत आहे, दिसायलाच खूप छान दिसत आहे, खाण्याची इच्छा होते बघितल्यानंतर. हे बघा, मस्त दिसत आहेत. तर आपण आता दुसरी बॅच तळायला घेऊया. व्यवस्थित तेल गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर हे सोडायचे. आणि जेव्हा तुम्ही भजे सोडतात तेव्हा गॅस कमी फ्लेमला ठेवायचा आहे, म्हणजे ते खालून तुमचे जळणार नाही किंवा करपले जाणार नाही. हे बघा, लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं व्यवस्थित परतून द्यायचे आहे. बघा, मस्त रेडिश कलर आला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.